एक अत्यंत गंभीर निवेदन, शांतपणे ऐका, शब्दही जरा जपूनच वापरतो आहे. पुण्यातील लाल महालातला दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवल्यापासून कसबा विधानसभेची पोटनिवडणूक तसेच येणारी लोकसभेची निवडणूक या आव्हानात्मक काळातच पुण्यातील ब्राह्मण समाजाला नाहक टार्गेट केले गेले, केले जात आहे. हे सर्वथा अनुचित आहे, गैर आहे. मधल्या काळात राजकारणात त्याचे कमी अधिक बरे वाईट पडसादही उमटले, मलमपट्ट्याही झाल्या, डॅमेज कंट्रोलचे प्रयोगही झाले, पण तरीही हा भेद अजून संपलेला नाही. हा भेद संपायला हवा. आत्मसन्मानाने जगू इच्छिणाऱ्या ब्राह्मणांची मानहानी या सांस्कृतिक शहरात होता कामा नये. वास्तविक कुठल्याही जातीमधल्या सज्जनांची सुद्धा होता कामा नये. A human being is to be respected for what is. पण आढळतं असं की हे तत्व ब्राह्मण मंडळी ज्या कटाक्षाने पाळताना दिसतात ती निकड अन्यान्य जातीमधल्या दुर्जनांना आवश्यक वाटत नाही आणि जाणीवपूर्वक एक हेतू मनी धरून बऱ्याच वेळेस ब्राह्मण समाज लक्ष्य केला जात आहे. This has to be stopped forthwith. आणि ही जबाबदारी प्रामुख्याने निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची तथा विद्यमान गृहमंत्री यांची आणि तसेच तुमची आणि आमचीही आहे. चला, एकदिलाने काम करू, लोकशाहीच्या या भव्य उत्सवाचे स्वागत करू, राष्ट्रहिताला प्राधान्य देणाऱ्या पक्षालाच मत देऊ आणि जास्तीत जास्त ह्या जातीच्या भिंतीच्या पलीकडे मतदान कसं होईल असंही पाहू. मेरा भारत मेरा परिवार. जय हिंद.